नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने वैभववाडीतील कुसुर पिंपळवाडी येथे राम मंदिरात विविध कार्यक्रम संपन्न झाले. सकाळी श्रींचा अभिषेक व विधियुक्त पूजन, दुपारी महाआरती, महाप्रसाद, सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू, दीपोत्सव आणि रामरक्षा पठन, रात्री स्थानिक भजने अशा प्रकारे दिवसभर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या निमित्ताने राम मंदिरमध्ये विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली होती. श्रीरामाच्या दर्शनासाठी तालुक्यातील गावागावातून राम भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. हा सोहळा भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
वन में चौदह वर्ष बिताओ, रघुकुल रीति नीति अपनाओ.
यांच्यासाठी या आपल्या पवित्र मंदिरासमोर या सन्माननीय मंडळींच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन म्हणजे पणत्या पेटवल्या जात आहेत.
श्री रामचंद्र की छत्रपती शिवाजी
महाराज की
जय भवानी.
जय शिवराय. श्रीराम जय राम जय जय रामच्या घोषामध्ये या ठिकाणी.
Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.